त्याच्यानंतर या माहितीच्या अधिकारामुळे पुणे महानगरपालिकेने थोडीशी तत्परता दाखवली आणि ती वास्तू त्यांनी ताब्यात घेतली. परंतु एवढी मोठी वास्तू आज आपण दुर्लक्ष केलेलं, त्यामुळे पालिकेने तत्परता दाखवली आणि ती त्यांनी ताब्यात घेतली. आणि नुसतीच ताब्यात घेतली नाही तर त्यांनी व्हॅल्युएशन केलं. त्या व्हॅल्युएशननुसार ते साडेतीन कोटीचं जे व्हॅल्युएशन एवढं सगळं असताना त्यांचे अनेक असे फोटो आहेत की जे स्वतः तिथं बसलेले आहेत, त्यांचे आत्ताचे प्रदेश अध्यक्ष आहेत ते सुद्धा तिथे येऊन गेलेले आहेत, ते तिथं बसलेले आहेत, रवींद्र चव्हाण साहेब.
तुम्ही आत्ताच म्हटले की पालिकेलाही याची खबर लागली नाही, तर तुम्ही हा आरोप नेमका कुठल्या मुद्द्यावर करताय? तुम्हाला कुठून ही माहिती समजली की असं असं इथं होत आहे बरं स्कॅम?
खऱ्या अर्थाने तेरा वर्ष मी त्या भागामध्ये राहिलेला आहे आणि तेरा वर्ष ही वास्तू तिथं आहे. तिथं ओपनिंग केलं होतं त्यांनी, त्यांचे सुधीरभाऊ मुनगंटीवार त्यावेळेसचे मंत्री आहेत, दोन हजार बारा वाजता त्यांनी ओपनिंग केलं होतं. आणि ठीक आहे, मलाही काही गोष्टी माहिती नव्हत्या, पण ज्यावेळेस आता मी सामाजिक कार्यामध्ये काम करतोय त्यावेळेस मी माहिती घेतली. तर माहिती घेताना मी असं मी पालिकेला विचारलं होतं, यातून काही उत्पन्न मिळतं का पालिकेला? त्यावेळेस पालिकेच्या लक्षात आलं एवढी मोठी वास्तू आज आपण दुर्लक्ष केलेलं, त्यामुळे पालिकेने तत्परता दाखवली आणि ती त्यांनी ताब्यात घेतली. आणि नुसतीच ताब्यात घेतली नाही तर त्यांनी व्हॅल्युएशन केलं. त्या व्हॅल्युएशननुसार ते साडेतीन कोटीचं जे व्हॅल्युएशन आहे आणि त्यांनीच भाडे साधारण ठरवलं होतं एक साठ हजार रुपये, परंतु धीरज घाटेंनी अजून काही त्याच्यामध्ये त्यांना पालिकेला काही गोष्टी समजून सांगितल्या की अशा अशा गोष्टीसाठी हे आहे, परंतु त्याचा पूर्णपणे हा उपयोग हा कमर्शियल आहे तिथे. आणि अजून एक धक्कादायक माहिती आली होती की तिथं वीज चोरी झाली होती. ती वीज चोरी फार मोठी गंभीर वीज चोरी, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही आसिम सरोदे यांच्या मार्फत काम करत आहोत आणि लवकरच कोर्टाकडून आम्ही त्याच्यामध्ये काहीतरी न्यायामध्ये मागून त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची देखील मागणी केलेली आहे. आणि आता ह्या संपूर्ण प्रकरणाला मला वाटतं गेले तीन चार महिने झालेले आहेत आणि लवकरच काहीतरी मोठी बातमी येईल. आणि हा कसा प्रकार भ्रष्टाचाराचा आहे आणि तिथलं जे कार्यालय आहे ते कार्यालय पूर्णपणे धीरज घाटेच वापरत आहेत. आज देखील तुम्ही तिथे गेलात तर मला वाटते तुम्हाला लक्षात येईल की एवढं मोठं कार्यालय हे कुठल्याही व्यायामशाळेसाठी नसतं. मला वाटतं ते साधारण एक सातशे ते आठशे स्क्वेअर फुटाचं कार्यालय आहे. तिथं अत्याधुनिक एसी आहेत, अत्याधुनिक प्रकारचं फर्निचर केलेलं आहे आणि एवढं सगळं असताना त्यांचे अनेक असे फोटो आहेत की जे स्वतः तिथं बसलेले आहेत, त्यांचे आत्ताचे प्रदेश अध्यक्ष आहेत ते सुद्धा तिथे येऊन गेलेले आहेत, ते तिथं बसलेले आहेत, रवींद्र चव्हाण साहेब. म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी ह्या उघड असताना धीरज घाटे काय या गोष्टी लपवत आहेत, हा मला वाटतंय तिथं युवक काँग्रेस म्हणून काय, तिथं मी राहणारा माणूस म्हणून मला एक प्रश्न आहे की धीरज घाटे ही फसवाफसवी कोणासाठी करतात, की स्वतःला वाचवण्यासाठी करतायत का ही जी चोरी जी उघड झाली तिला वाचवण्यासाठी करतायत?
तुम्ही जेव्हा हे प्रकरण महापालिकेच्या निदर्शनास आणून दिलं तेव्हा महापालिकेने काय कारवाई करण्याच्या संदर्भात काय पावलं उचलले का?
पुणे महानगरपालिकेने आजपर्यंत काही त्याच्यामध्ये पावले उचलली नाहीत. ठीक आहे, त्यांनी त्या गोष्टीमध्ये ती वास्तू ताब्यात घेतली, त्याच्यानंतर तिचं भाडे करार देऊन पुन्हा एकदा धीरज घाटेंना दिली. <clears throat> कदाचित पुणे महानगरपालिका कुठल्या सत्ताधाऱ्यांच्या प्रेशरखाली काम करत असेल किंवा काही त्यांचा मला वाटत नाही, आता धीरज घाटे शहराचे अध्यक्ष असल्यामुळे त्यांची एक वेगळी ताकद आहे राजकीय, ती त्यांनी वापरली असेल, म्हणून कदाचित ह्या गोष्टी फार असं मला वाटतं त्याच्यामध्ये पालिका अंकुश लावताना दिसत नाहीये. हा सगळा प्रकार पालिकेने मला वाटतं भविष्यात ज्यावेळेस आम्ही कोर्टाकडून काहीतरी घेऊन येईल त्यावेळेस पालिका त्याच्यामध्ये गंभीर दखल घेईल असं मला वाटतं.
म्हणजे तुमचा प्रत्यक्ष आरोप हा पालिकेकडे नाहीये तर धीरज घाटेंवरती आहे.
आरोप हा खरं तर धीरज घाटे त्या भागातले नगरसेवक आहेत. कुठलीही वास्तू धीरज घाटेने जर का त्यावेळेस बांधली असेल तर ती मला असं वाटतं ती वास्तू त्यांनी पालिकेच्या ताब्यात द्यायला हवी होती, पण ती त्यांनी वास्तू पालिकेच्या ताब्यात दिली नाही. तिथं अनेक वर्ष तिथं व्यावसायिकरित्या ती चालवली जात होती. ती वास्तू तुम्ही आज जरी जाऊन पाहिली तुमच्या लक्षात येईल त्या वास्तूमध्ये आठ ते दहा एसी आहेत, तिथं पन्नास ते साठ ट्यूब्स आहेत, तिथं पंधरा ते वीस फॅन आहेत, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि ही अत्याधुनिक व्यायामशाळा आहे आणि तिथं कधीही आजपर्यंत फ्रीमध्ये केलेलं नाहीये. तिथं पैसे घेऊनच व्यायाम केला जातो. तिथं जाऊन तुम्ही कधी जाऊन पाहू शकता, विद्यार्थ्यांना विचारू शकता की इथं फी घेतली जाते का, ते विद्यार्थी सगळे सांगतील तुम्हाला हो इथं फी घेतली जाते. अशा प्रकारे कमर्शियल वापर होतो. आणि तिथं जे धीरज घाटे जे कार्यालय वापरतात, आज त्यांनी पालिकेकडून जे अग्रीमेंट करून घेतले त्याच्यामध्ये ते म्हणतात की हे व्यायामशाळेचं कार्यालय आहे, परंतु हे कुठल्याही प्रकारचं व्यायामशाळेचं नाही. तिथं ते स्वतः बसतात, ते राजकीय फायद्यासाठीच असलेलं कार्यालय आहे.
नक्कीच आता आपल्यासोबत सागर धावडे होते. त्यांचा असा आरोप आहे की ही व्यायामशाळा व्यायामशाळा नसून स्वतःच्या उपयोगासाठी म्हणजे कार्यकर्त्यांसाठी बसण्यासाठी एक कार्यालय आहे, ज्याची किंमत साधारणपणे साडेतीन कोटींची जी इमारत आहे त्यात ते आहे. त्यामुळे आता महापालिकेच्या निदर्शनास हे प्रकरण जेव्हा आणून दिलं त्याच्यानंतर फिरून पुन्हा ते धीरज घाटेंकडेच गेल्याचा आरोप यांच्याकडून केला जातोय. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra. Dandekar पुलाजवळील साने गुरुजी वसाहतीमध्ये एक इमारत आहे ज्याची किंमत साधारणपणे साडेतीन कोटींच्या घरात आहे. अशी कोट्यवधींची एक इमारत भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांना अगदी काही हजारांमध्येच देण्यात आल्याचा आरोप युवा काँग्रेसचे सरचिटणीस सागर धावडे यांनी केलेली आहे. हा आरोप केलेला आहे. आता आपल्यासोबत स्वतः सागर धावडे आहेत. दादा, नेमकं काय कारण आहे तुमचं बरं त्यांच्यावर एवढा गंभीर आरोप लावला?
खरं तर गेल्या चार महिन्यापासून या सगळ्या संपूर्ण विषयामध्ये मी काम करत आहे. मी साने गुरुजी नगरमध्येच राहिला आहे आणि त्या भागामध्ये पुणे शहर युवक काँग्रेसचं मी काम करत आहे. तर त्याच्यामध्ये या ज्या वास्तू आहेत तर गेल्या अनेक वर्ष याच्यामध्ये धीरज घाटे हे त्याच्यावर ताबा ठेवून आहेत. मी माहितीचे अधिकार पुणे माहिती पुणे महानगरपालिका जेव्हा माहिती विचारली त्या त्याच्यामध्ये अनेक धक्कादायक माहिती समोर आल्या.
त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बातमी ही आली की गेले तेरा वर्ष ही वास्तू जे धीरज घाटेंनी ताब्यात ठेवली, पुणे महानगरपालिकेला या वास्तू संदर्भात काही माहिती नव्हतं. त्याच्यानंतर या माहितीच्या अधिकारामुळे पुणे महानगरपालिकेने थोडीशी तत्परता दाखवली आणि ती वास्तू त्यांनी ताब्यात घेतली. परंतु धीरज घाटे यांनी त्यांची ताकद लावली राजकीय आणि ती तीच वास्तू जेव्हा पुणे महानगरपालिकेच्या ताब्यात आली, अवघ्या काही दिवसांमध्येच त्यांनी ती वास्तू पुन्हा एकदा भाडे करार करून साने गुरुजी तरुण मंडळाचे ते अध्यक्ष आहेत त्यांच्याच नावे ती वास्तू पुन्हा ताब्यात घेतली. आणि त्याच्यामध्ये जे जे ॲग्रीमेंट झालं त्याच्यामध्ये धीरज घाटेंनी त्यांच्या एक लेटर हेड आहे सा साने गुरुजीचं, त्याचा पूर्ण माहिती अधिकार आम्ही जे ॲग्रीमेंट घेतलं त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हणलेलं आहे की शिवाजी मोहन जाधव हा जो एक उपा जावीर हा एक उपाध्यक्ष त्यांनी त्या लेटर हेडवर दिला आणि हाच सगळा भाडे करार करेल आणि पालिकेशी व्यवहार करेल. आणि हा करार झाल्यानंतर काही दिवसांनी आम्ही हा कराराची पा हे घेतली, कॉपी घेतली मा माहितीच्या अधिकारात आणि काही दिवसांनी धर्मादायमधून आम्ही माहिती घेतली की बाबा हे खरंच ह्या ट्रस्टवरचे आहेत का, तर त्याच्यामध्ये सुद्धा धक्कादायक माहिती आली. ही ट्रस्ट साने गुरुजी तरुण मंडळाची दोन हजार दोनला रजिस्टर झाली होती, परंतु आज तेवीस वर्ष आले त्याच्यामध्ये काही चेंज रिपोर्ट झालेला नाहीये, तिथं ऑडिट सबमिट नाहीये, ऑनलाईन केलेलं नाहीये, ऑफलाईन केलेलं नाही, असं सगळं धर्मादायने आम्हाला माहिती दिली. म्हणजेच धीरज घाटे यांनी यावेळेस पूर्णपणे जाणून बुजून पालिकेची फसवणूक केली आणि ही पा फसवणूक ही आता ते काही म्हणू शकत नाहीयेत. हे जेव्हा ॲग्रीमेंट झालं त्यांनी त्यांच्या हाताने लिहून दिलेलं आहे की संबंधित हा हा उपाध्यक्ष आहे, परंतु ट्रस्ट बॉडीनुसार धनंजय विष्णू जाधव हे मंडळाचे उपाध्यक्ष आहेत. आता याचा धीरज घाटे यांनी खुलासा करावा आणि आम्ही याची तक्रार आता पुणे महानगरपालिकेला केली आणि धर्मादायला देखील केलेली आहे. अशा प्रकारे जर का कोणी ट्रस्ट माणूस चालवत असेल आणि तेवीस वर्ष जर का तो त्या ट्रस्टवरती अध्यक्ष असेल आणि असे गैरप्रकार करत असेल तर पालिकेने याची दखल घ्यावी आणि कर रूपी पैशातून आपल्या बांधलेल्या वास्तू आहेत त्याची व्हॅल्युएशन पुणे महानगरपालिकेने जेव्हा केली ती साडेतीन कोटी आली. एवढ्या मोठ्या वास्तू जर का अशा प्रकारे कोणी जो मला वाटतं नगरसेवक आहे तो लोकांशी जुळलेला आहे आणि तो असं पालिकेशी जर का फसवणूक करणार असेल तर त्याची गंभीर दखल पालिकेने घ्यायला हवी आणि अशा या लोकांना भ्रष्टाचारांना पालिकेने स्वतःहून आळा घालावा अशी आमची युवक काँग्रेस म्हणून मागणी.